आता आम्ही तुमका ट्रॉफी आणि दाखवतो कुठची भेटली आणि काय. तर ह्यो बुके भेटलेलो हा, तो म्हणजे आपला सत्कार केल्याने मस्तपैकी थंयसर. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो रेडी वगैरे झालोय, आंघोळ करून मस्तपैकी, आणि आता तयारी करूया क्रिकेट मॅचला जायला. लीगचा दुसरा दिवस आहे, शेवटचा. बघूया आज काय होते मॅचेसचा व्यवस्थित मस्त. आणि मोठी गोष्ट म्हणजे आमच्या गावातनं मी एकटाच आहे इकडनं, मुळदे गावातनं अख्ख्या. अजून एक होता पण त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला मला वाटतं, तो आला नाही, म्हणजे दुसऱ्या टीममध्ये होता. सो आपण एकटेच आहोत. जाऊया, पटपट तयारी करूया. 10:30चा टायमिंग आहे मॅचचा आणि आता वाजलेत करेक्ट 9 वाजून 5 मिनटं. सो let's go, चला. तयारी पण झालेली असा मंडळी, आपण रेडी मस्तपैकी. जरा थंडी असा आणि कोण इलो बघा, आना इलेलो आपल्यासोबत, कारण बाबू कामाक जातो ना, मग गाडी पण मिळायची नाही. आणि आज आनंद सुट्टी घेतल्या ना, शनिवारची सुट्टी नाही.
पाईपलाईन फुटली बिटली तर.
चला.
चला.
बघूया काय जातं आज. आज शेवटचा दिवस हा.
जिंका नाही आज.
चला निघूया, let's go, जाऊया मस्तपैकी. चला. मंदिरात इलो आमच्या, पाया पडान जाऊया मस्तपैकी. रोज बाकीचे टीम इथले असतात, आज कोण नाही, आज आना आणि मी दोघंच असो. फायनली दर्शन वगैरे पण आमचा घेऊन झालेला असा आणि 5 मिनिटं मस्तपैकी रेस्ट पण केलो बसान. आणि मंदिरात गेल्यानंतर बसायचा असता 5 एक मिनिटं, 5 मिनिटं किती पण वेळ, पण थोडा वेळ बसायचा. तर आम्ही बसलो वगैरे आणि निघूया आता. आता डायरेक्ट तुमका भेटतो मॅचच्या इकडेच, कारण आता बाकीचा तुमका रेग्युलर सगळा माहिती आहे, सगळे गाव पुढचे. तर आम्ही आता मांडकुली, तुळसुली, केरवडे, घावनळे करून डायरेक्ट मग निवजे मार्गे कडे ना
गोटस.
गोटसला जातलो. वेळ नको काढूया, निघूया. 10:30पर्यंत पोचाक सांगले या. टाइम झालेला करेक्ट 9:45. चला.
आधीच सांगते, कालच गाडी खर्च केले.
A few moments later.
So बऱ्याच वेळानंतर भेटतोय आणि आल्यानंतर ब्लॉग काय स्टार्ट केलेला नव्हता, सो आत्ता करतोय. आणि मॅच वगैरे झालेली आहे, तर काल टीम मेंबर्स कोण दाखवले नव्हते. सो इकडे सगळ्या एकाएकाचं नाव ऐकूया मस्त.
सागर.
सागर, संकेत. संकेतला तर आधीपासून ओळखते मी. काय?
अजय कदम.
त्याच्यानंतर दिनेश खरात.
तनिष्क. तन्मय.
तन्मय. आणि तिकडे शुभम. शुभममुळे आपल्याला खेळायला चान्स भेटलेला आहे इकडे. आणि इकडे ओनर तुम्ही इकडे ओनर आमचे. सो इकडे आता मॅच जिंकल्यानंतर आम्ही इकडे आलोय आणि बाकी मॅचचा रिझल्ट तुम्हाला नंतर सांगतो. सो बिर्याणी वगैरे घेतली इकडे, मस्त हवेशीर ठिकाणी बसलोय. सो या, एन्जॉय करूया मस्त. हा.
हॉटेल रांगणाई.
हॉटेल रांगणाई, हॉटेलचे ओनर. जरा ॲड्रेस सांगा.
नमस्कार, गोटोस मांडेशेतवाडी.
गोटोस.
मांडेशेतवाडी.
मांडे शेतवाडी. सो आलात कधी तर नक्की या, रस्त्याला लागूनच आहे एकदम आणि आस्वाद घेऊन जा. आम्ही तर आता ट्राय करतोय.
मनोज जाधव यांनाही विनंती आहे, आपण मंचावर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. धन्यवाद, धन्यवाद राजा मोरे. पुरस्कार प्रदान करण्यात येतोय
बघा जरा आडे बघ.
Omkar palove याला. कामगिरी या खेळाडूकडनं, अष्टपैलू खेळाडूकडनं पाहायला मिळाली. अष्टपैलू खेळाडू आहे तो म्हणजे Omkar palove. Omkar palove याच्या हस्ते उत्कृष्ट खेळाडू, ज्याने या स्पर्धेत पूर्णपणे आपल्या फलंदाजीचं आणि अष्टपैलू खेळाचं प्रदर्शन घडवलं, त्याचा सत्कार मंडळातर्फे केला जातोय. त्याची भविष्य
तो बऱ्याच वेळानंतर आता सगळेजण जेवूक बसलेली आहेत आणि आज दिव्याच्या बर्थडेची पार्टी आधीच केलं. तर चिकनचा रस्सा.
मेन्यू नंतर दाखवते, आधी कोण कोण इलेत ते दाखवते तुमका. हे बघा, मावशान इलेली असत, बाजूक जीता खेळता.
मावशी बरेच दिवस पहिल्यांदाच दिसत असते.
हे बघा. हो, मावशी ब्लॉग मध्ये पहिल्यांदाच दिसतात. बाकी पप्पा आणि सगळे एन्जॉय करतात, मावशीची मुलगी. आणि बाकी जेवण दाखवते तुमका.
जेवण हे मावशीच्या मुलग्याने केले ना पकोडे.
पकोडे.
चिकनचे पकोडे. ह्याच्यात चिकन हा, ह्याच्यात पण आता रस्सा हा पातळ आणि मुळ्याची भाजी आजीन पाठवून दिलेली आहे आणि ह्या काय कांदा टोमॅटो.
हे माझा ताटा.
तर सगळ्यांनी जेव घ्यावा.
<laughs> सगळ्यांनी जेव घ्यावा पहिली गोष्ट तर. आणि मॅचीचा काय नंतर करूकच नाही, कारण येईपर्यंत उशीर झालेलो त्याच्यामुळे.
आणि मॅच काय जिंकलेले <laughs> सेकंड नंबर इला.
तुमका ट्रॉफी वगैरे दाखवते थोड्या वेळानंतर. पहिले तर जेवूया.
फुला इलेली आहेत घरात भारी.
आधी जेवूया.
जेवूया.
येवा जोक वगैरे झालेला मंडळी. आणि आता आम्ही तुमका ट्रॉफी आणि दाखवतो कुठची भेटली आणि काय. तर ह्यो बुके भेटलेलो हा, तो म्हणजे आपला सत्कार केल्याने मस्तपैकी थंयसर.
सगळ्यात फुला हो भारी वाटतात, एकदम फ्रेश वाटतात, मस्त.
मंडळाचे मनापासून आभार की त्यांनी सत्कार केल्यानी. आणि दुसरी गोष्ट तर त्यासाठी भरपूर सपोर्ट असता, रील वगैरे असले तरी शेअर वगैरे भरपूर असतात एकदम प्रमाणाच्या बाहेर.
त्या लोकांचा खूप सपोर्ट असतो.
आणि खूप जण भेटले तर भारी वाटलं भेटान.
हे बघ, किती मस्त फुलं आहेत बघ. भारी दिसतात.
भारी आहेत. आणि या साईडला ट्रॉफी हा, ही बघा.
आणि ही असं आपली ट्रॉफी.
सामन्याची ट्रॉफी हा, मॅन ऑफ the match सेमीफायनलला भेटला. त्याच्यानंतर आम्ही फायनलमध्ये प्रवेश केलो.
फायनल हरले.
फायनल हरलो.
सेकंड, दुसरा नंबर येलो. काय नाही, हार जीत असतंच.
असं नाही, हार जीत असता. बऱ्याच टाइम नंतर वैयक्तिक ट्रॉफी येली.
एक वर्षाच्या गॅप नंतर ना. मस्त वाटतं आता असे बघून. आमचं एक पूर्ण फरशी भरलेली आहे. आता नवीन सुरुवात 2024ची.
आता बघूया यंदाच्या वर्षात किती ट्रॉफी येतात आणि काय.
प्रॅक्टिस लागते का? प्रॅक्टिस नाही. मस्त. तर असेच वर्षभर मिळत जावं.
वर्षभर मिळत जाऊ, त्याका प्रॅक्टिस होईल भरपूर.
मस्त वाटतं.
आणि मॅच चालू असल्यामुळे ब्लॉग करूक मिळना जास्त, कारण कंटिन्यू म्हणजे हो 7 मॅचेस झाले, त्याच्यापैकी एक हरलो आम्ही.
2 दिवस जीव तोडून, जीव तोडून खेळलेल्याची. सलग सहा जिंकला.
6 जिंकलो.
मेहनत आहे, कष्ट आहे याच्या मागे.
कष्टाशिवाय काय नाही.
भर निमरात जीव तोडून खेळायचं लागतं, तेव्हा काहीतरी असं मिळतं काहीतरी. आणि बघून भारी वाटतं. जेव्हा घरात येतं तेव्हा मस्त वाटतं.
आता झोपाची तयारी चाललेली आहे.
झाले आता 11:15 झाले.
सो गोटोसमध्ये जवळपास म्हणजे फिरण्यासारख्या थंयसर काय नाही होता, नाहीतर मंदिर वगैरे शोधणं असतो आम्ही, जाणं असतो, पण टाइमच मिळाक नाही जाऊ. बोललेले मी ब्लॉगमध्ये सुरुवातीकच.
आणि आनाचे पण आभार, कारण आना खेळात नसताना तो 2 दिवस त्याच्या बरोबर होतो, अख्खो दिवस.
दोन्ही दिवस माझ्यासोबत होतो. सो आता ठेवूया मस्तपैकी आणि आराम करूया आता.
आज दमक झाला.
तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye.